श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील रोजची देवपूजा करावी, नित्यकामे उरकून घ्यावीत, पूजेचे सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे. पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. सर्वात आधी कपाळी गंध लावावा. पूजेला बसण्याआधी आपण आसन घ्यावं. त्या आसनावरती आणि सर्व पूजेवरती पूजेच्या साहित्यावरती एका फुलाच्या किंवा दुर्वांकुराच्या साहाय्याने स्वच्छ पाणी शिंपडून घ्यावे किंवा तुळशीपत्राच्या साहाय्याने पाणी शिंपडावे. तर आज आपण कोणतेही संस्कृतमधले तंत्रमंत्र न म्हणता अगदी सोप्या पद्धतीने घटस्थापना करणार आहोत, कारण सगळ्यांनाच मंत्र म्हणता येत नाहीत. त्यामुळे मंत्रतंत्रापेक्षा श्रद्धा आणि शुद्ध अंतःकरण असणे महत्त्वाचे आहे. देवी आई आपल्या मनातील भाव जाणते, त्यामुळे मनामध्ये श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही सगळी सेवा आपण यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला जमेल तशी करायची आहे. आपलं मन किती स्वच्छ आहे हे महत्त्वाचं आहे. तर लगेचच आजच्या पूजा विधीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी घट कसे घालायचे तर ते दाखवते. तर त्यासाठी इथे एक मी दुर्डी किंवा टोपली तुम्ही घेऊ शकता, तर ती घेतलेली आहे. तर या ठिकाणी छोटीशी तुम्ही स्टीलची पाटी किंवा ताट घेतलं तरीही चालेल, किंवा बरेच जण टोपलीमध्ये केळीच्या पानावरती देखील घट बसवतात. त्या टोपलीमध्ये मी ते एक पत्रावळी ठेवून त्या पत्रावळीवरती काळी माती किंवा तुम्ही लाल माती घेऊ शकता. तर मी ते लाल माती पसरलेली आहे आणि त्याच्या मधोमध एक मातीचा घट ठेवायचा आहे. तो घट आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावरती स्वस्तिक आणि पाच नाम ओढून घ्यायचे आहेत. घटाला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये सप्तधान्य पेरणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाच, सात, नऊ अशा प्रकारचे धान्य देखील पेरू शकता. तर या ठिकाणी मका, खपली गहू, जवस आणि मटकी, ज्वारी अशा प्रकारचे पाच धान्य घेऊ शकता. आता हे आपण या मातीमध्ये असे वरून टाकायचे आहेत. सुरुवातीलाच माती जास्त घालायची नाही, कारण माती नंतर फुलते आणि वर येते. त्यामुळे आपल्याला अजून दोन थर द्यायचे आहेत. त्यामुळे सुरुवातीला माती थोडी कमी घालायची आहे, म्हणजे थोडासा जाड थर द्यायचा आहे. तर तुम्ही पाहिलं असेल मी धान्य असं पसरून घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला एखादा मातीचा थर अजून द्यायचा आहे. गावाकडे याला वावरी असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे आधी टाकलेलं धान्य पूर्ण मुजेल अशा पद्धतीने आपल्याला ही माती वरतून पसरून घ्यायची आहे. त्यानंतर आपले घट एकदम छान उगवण्यासाठी, एकदम दाट हिरवेगार उगवण्यासाठी मी यातील काही धान्य आहे तर ते मातीमध्ये टोचून घेणार आहे. जसे की तुम्ही खपली गहू, मका किंवा मग सातू असे धान्य टोचून घेण्यासाठी घेऊ शकता. तर त्यापैकी मी ते खपली गहू घेतलेले आहेत. मका तुम्ही घेऊ शकता किंवा सातू असतील तर सातूसुद्धा मी ते घेतलेले.